वैद्यकीय सामाजिक क्षेत्रात सातत्यानं कार्यरत असणाऱ्या डॉक्टर दिलीप मगदूम यांच्या वाढदिवसानिमित्त कृष्णा येरळा प्रतिष्ठान व डॉक्टर दिलीप मगदूम मित्रपरिवार यांच्या वतीनं पलूस येथे मोठ्या समारंभपूर्वक आयोजित पुण्यश्लोक अहिल्यादेवी नारी सन्मान पुरस्कारावेळी सांगली मिरज कुपवाडच्या माजी महापौर संगीता खोत आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी महिला मंडळाच्या अध्यक्षा सविता डांगे यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी नारी सन्मान पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. विविध गुणवंतांचा सत्कार समारंभास प्रमुख पाहुणे म्हणून माजी खासदार सुप्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर विकास महात्मे उपस्थित होते. यावेळी भाजपचे नेते ॲडव्होकेट राजेंद्र उर्फ चिमन भाऊ डांगे यांची प्रमुख उपस्थिती होती. क्रांती दूध संघाचे चेअरमन किरण तात्या लाड, ज्येष्ठ साहित्यिक संगीताताई ढोके, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा स्नेहल पाटील, साहित्यिक आम्रपाली कोकरे बारामती, महाराष्ट्र धनगर समाज महासंघाचे जिल्हाध्यक्ष संजयदादा पाटील, ज्येष्ठ नेते विठ्ठलदादा खोत, जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती प्रमोद शेंडगे. यावेळी इतिहास संशोधक प्राध्यापक डॉक्टर अरुण घोडके सर, विश्वासतात्या पाटील, जिल्हा परिषद सदस्य कुंडली केडके, शिवसेना तालुका अध्यक्ष सागर मलगुंडे, केदार उद्योग समूहाचे प्रमुख सर्जेराव अण्णा नलवडे, भरतभाऊ इनामदार, आंधळीचे सरपंच जैनबा शिकलगर, जिल्हा उपाध्यक्ष पुष्पा पाटील, MT सोसायटीचे सचिव doctor Prasad Kelkar, doctor Satish Kulkarni, Ashok Salunkhe, doctor Rahul Hake, Pramod Honmane, Bajrang Gawade, Namdev Madane, Sandeep Shisal उपस्थित होते. शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाचं संयोजन विष्णू नाना सिसाळ पलूस, विशाल काळे, श्याम तात्या मगदूम, सचिन भानुदास कोळेकर, हिम्मत सिसाळ पलूस, अशोक अप्पा कदम आंधळी, मारुती नरोटे साहेब पलूस, प्रशांत गावडे कुंडल, पोपट पाटील, विजय पवार, बजरंग जाधव, मानसिंग जाधव, अशोक धायगुडे, मंगेश माने, सोपान पाटील, संतोष मदने, निवांत कोळेकर, डॉक्टर सुनील मगदूम यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.